त्यामुळे ते दरीत बरेच खाली एका झाडाला अडकले. मी हळूहळू दरीतून उतरून त्यांना आवाज दिला. त्यांनीही मला आवाज दिला. पण तिथे खाली उतरणे धोक्याचे आहे. चढ खूप उभट आहे. काहीतरी करा आणि माझ्या पतीला तिथून वर काढा. झाड फारसे मजबूत नाही. आपल्याकडे वेळ कमी आहे. आमची गाडी खाली दरीत कोसळून तिने पेट घेतला. आमचे दोघांचे मोबाईल फोन गाडीतच राहिले. ते गाडीसोबत खाली दरीत गेले. मंदारला अचानक आठवले, सध्या घडत असलेल्या घटनांनुसार ही स्त्री कोणी जोडी 420 पैकी एक तर नाही ना? मला खाली घेऊन जाऊन रस्त्यावरच कुठेतरी लपलेल्या हिच्या साथीदाराचा माझ्या कारमधील मौल्यवान गोष्टी चोरण्याचा डाव तर नाही ना? त्याने इकडे तिकडे नीटपणे बघितले. तसे कोणी दिसत तर नव्हते. पण त्याचे दुसरे मन त्याला सांगू लागले, नाही, संकटात अडकलेल्यांना मदत केलीच पाहिजे. मी ह्या मौल्यवान वस्तू कारमध्ये घेऊन जात आहे हे फक्त घरातील निवडक लोकांनाच माहीत आहे. त्यामुळे इथे मला अडवून घातपाताची शक्यता तशी कमीच आहे. मला या स्त्रीला मदत केलीच पाहिजे. समजा खाली दरीमध्ये काही दगाफटका झालाच तर बेल्टला अडकवलेली बंदूक आहेच. विचारात गर्क झालेल्या मंदारला ती स्त्री पुन्हा म्हणाली, कसला विचार करताय? चला माझ्यासोबत खाली. हो हो, चला चला, विचारातून बाहेर येत मंदार म्हणाला. दोघेजण सावधपणे आजूबाजूच्या खडक, दगड यावर हात अडकवत खाली सरकत जाऊ लागले. टॉर्चच्या उजेडाव्यतिरिक्त बाकी सगळीकडे अंधारच होता. ती स्त्री म्हणजे श्रीदेवी मंदारच्या थोडे पुढे म्हणजे खाली चालत होती. या असे इकडे माझ्या मागे, असे म्हणत ती मंदारला बरीच खाली घेऊन आली. आजूबाजूला काटेरी झाडे झुडपे होती. थोडेफार अंगाला खरचटत होते. पण एकदा मदत करायची ठरवली तर काही इलाज नव्हता. अजून कितीही खाली बघितले तरी कुठेही झाड आणि त्यावर अडकलेला कुणी मनुष्य दिसत नव्हता. मंदारने एकदा वरच्या बाजूला वळून बघितले. रस्त्यावर झाडाखाली त्याची कार उभी दिसत होती. ते बघून त्याला हायसे वाटले. तो श्रीदेवीच्या मागोमाग जाऊ लागला. चहूबाजूंनी काळेकुट्ट डोंगर, चिडीचूप अंधार आणि त्यात भिरभिर पाऊस. आता ती स्त्री बरीचशी खाली गेली होती. ती आता मागे वळूनसुद्धा बघत नव्हती. फक्त पुढे पुढे जात होती. एका विशिष्ट ठराविक लयीनेच तिची हालचाल होत होती. पावसामुळे वाट खूप निसरडी झाली होती. सांभाळूनच पाय ठेवावे लागत होते. त्याच वेळेस उजव्या बाजूच्या एका झाडावर एक सरडा डोळे रोखून मंदारकडे बघत होता. त्याच्याकडे बघून मंदारला भीती वाटली.
त्या स्त्रीची अचानक बदललेली हालचाल आणि लय पाहून एका क्षणी मंदारच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. नसत्या फंदात पडण्यापेक्षा आपण पुन्हा वर निघून जावे का, असा मंदारच्या मनात विचार येताक्षणीच त्या स्त्रीने खालून हाक मारली, अहो या लवकर. हा आवाज त्याला वेगळाच वाटला. एखाद्या रिकाम्या प्लास्टिक पाईपमधून आपले ओठ दाबून जर आपण बोलले तर कसा आवाज येईल, तसाच हा आवाज होता. मंदार तिच्याकडे गेला. दोघेही आता समांतर चालत उतरत होते. यापुढे माझ्याकडून उतरणे शक्य होणार नाही. मला घसरण्याची भीती वाटते. तुम्ही थोडंसं पुढे खाली जा आणि ते झाड दिसेल. तुम्हाला काही वस्तू लागतील तर मला सांगा, मी इथून फेकते. मी लवचिक फांद्यांना एकत्र गाठ बांधून त्याला दोरीसारखे बनवण्याचा प्रयत्न करते आणि तुमच्याकडे फेकते, श्रीदेवी म्हणाली आणि ती एका खडकावर उभी राहिली. ठीक आहे, असं म्हणून मंदारने थोडी खाली झुकून बघितले आणि टॉर्चचा प्रकाश मारला. एक झाड दिसत होते. त्या झाडावर एक पांढरी आकृती लटकलेली दिसत होती. पाऊस सुरू असल्यामुळे नीट स्पष्ट दिसत नव्हते. मंदार खाली उतरून त्या झाडाजवळ गेला. आपल्या हातातील टॉर्चचा प्रकाश त्या झाडावर त्याने मारला. दोन्ही पाय फांदीला अडकून दोन्ही हात आणि मान खाली अशा पद्धतीने तो माणूस अडकलेला होता. तो माणूस निश्चल होता. कसली हालचाल करत नव्हता. म्हणजेच तो बेशुद्ध झालेला असावा. तेवढ्यात मंदारच्या मनात विचार आला, शक्यच नाही. वरून पडून बेशुद्ध झालेला माणूस अशा पद्धतीने पाय फांदीला अडकवून झाडाला वेताळासारखा लटकून राहणे शक्यच नाही. हा काहीतरी वेगळाच प्रकार दिसतोय. इथून मला निघायला हवे, असे म्हणून त्याने वर पाहिले तर श्रीदेवी त्याला सफेद साडीत उभी असलेली दिसली. तिचा चेहरा विद्रूप झालेला होता. हाताची घडी घालून ती कुत्सितपणे हसत होती. तेवढ्यात झाडाच्या फांदीवरून मोठ्याने हसण्याचा आवाज आला. त्या फांदीत पाय अडकवलेल्या माणसाने झोपाळ्यासारखी वर उसळी घेतली. आता त्याचे डोके वर आणि फांद्यात अडकलेले पाय खाली अशी स्थिती होती. त्याचा चेहरा थोडाफार अनिल कपूरसारखा दिसत होता. मिशी तर हुबेहूब अनिल कपूरसारखी होती. त्या फांदीवरच्या माणसाने हवेत झेप घेतली आणि मंदारच्या दिशेने येऊ लागला. पटकन पळून बाजूला होणे शक्य नव्हते, नाहीतर पाय घसरून मंदार दरीत खाली पडला असता. त्या माणसाची आकृती धुसूर, धुरकट आणि अस्पष्ट होती. घाबरून मंदारच्या हातून टॉर्च खाली पडला. टॉर्च घरंगळत जाऊन खोल दरीत खाली अंधारात गडप झाला. त्याने जवळची बंदूक काढली आणि त्या आकृतीवर गोळ्या झाडल्या. पण त्या आकृतीवर बंदुकीच्या गोळ्यांचा काहीच परिणाम होत नव्हता. गोळ्या शरीरातून आरपार जात होत्या. मग त्याने वर उभे असलेल्या श्रीदेवीकडे गोळ्या झाडल्या, परंतु तिच्यावरही गोळ्यांचा काहीच परिणाम झाला नाही. बंदुकीच्या गोळ्या संपल्या. उरलेल्या गोळ्या गाडीत होत्या. हा प्रकार बघून मंदार खूप घाबरला आणि पावसामुळे निसरड्या झालेल्या जागेवरून त्याचा पाय घसरला आणि तो दरीमध्ये खोल पडू लागला.
ती झाडावरची माणसाची अस्पष्ट आकृती दरीकडे मंदारचा हवेत पाठलाग करू लागली. त्या आकृतीला मंदारच्या शरीरात शिरायचे होते. हे बघून श्रीदेवी मोठमोठ्याने हसत होती. दरम्यान ग्रामीण भागात घालतात तशा पद्धतीने नऊवारी साडी घातलेली एक स्त्री कुठूनतरी तिथे अधांतरी तरंगत आली. तो अभद्र माणूस मंदारच्या शरीरात शिरण्याच्या बेतात असताना त्या नऊवारी साडीतील स्त्रीने त्या आकृतीला हवेतच एका हाताने पकडले. दुसऱ्या हाताने तिने मंदारला पकडले आणि मोठ्या खडकावर एका सुरक्षित जागेत नेऊन अलगद ठेवले. मग हवेतच त्या दोन आकृतींचे द्वंद्वयुद्ध सुरू झाले. पाऊस सुरूच होता. दोन्ही बाजूला तुल्यबळ होत्या. त्या नऊवारी साडीतील स्त्रीची आकृती आता आगीच्या लाटांसारखी झाली आणि माणसाची आकृती काळ्याशार कोळशासारखी टणक झाली. त्या नऊवारी साडीतील स्त्री आकृतीने स्वतःला त्या अभद्र माणसाभोवती लपेटून घेतले आणि वेगाने त्याला दरीत ओढत घेऊन गेली. त्या माणसाची आकृती जळत असलेल्या कोळशासारखी दिसत होती. जणू काही कोळशांनी बनलेल्या मनुष्याला आगीने बनलेल्या स्त्रीने लपेटले आहे. खोल दरीतील अंधारात त्या माणसाच्या शरीराचे जळते कोळसे गडप झाले. मंदार उठून उभा राहिला. झाला प्रकार नेमका काय होता हे त्याच्या आकलनापलीकडचे होते. दरी चढून तो पुन्हा वर आला. श्रीदेवी कुठेतरी नाहीशी झाली होती. तो गाडीत बसला आणि गाडी चालवायला सुरुवात केली. गाडीतील सर्व मौल्यवान वस्तू जशाच्या तशा होत्या. झाला प्रकार कोणालाही सांगायचा नाही असे त्यांनी ठरवले. उशीर झाला असला तरी मुंबईतील कार्यक्रम नेहमीप्रमाणे पार पडला. त्याला ठरल्याप्रमाणे ऑर्डर मिळाली. तसेच वीरचंदानी ज्या वस्तू पण त्याला डिलिव्हर झाल्या. ठरलेली अखिल महाराष्ट्र ज्वेलर्स असोसिएशनची मीटिंग यशस्वीरित्या पार पडली. पुण्याला परत आल्यानंतर दुसऱ्या दिवशी रात्री टीव्हीवर एक बातमी सुरू होती, जी मंदार बघत होता. पोलिसांच्या पाठलागापासून बचावण्यासाठी 420 जोड्यांपैकी एका जोडीचा काही दिवसांपूर्वी मुंबई पुणे रस्त्यावरील घाटातून कार दरीत कोसळून मृत्यू झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आणखी एका जोडीच्या मागावर पोलीस आहेत. त्यांना पकडल्यानंतर संपूर्ण टोळीबद्दल माहिती मिळेल आणि आणखी अनेक गोष्टी स्पष्ट होतीलच. मंदार विचार करू लागला. म्हणजे दरीमध्ये भेटलेली ती जोडी त्या ॲक्सिडेंट झालेल्या जोडप्याचे भूत होते तर? त्या माणसाला माझ्या शरीराचा वापर करून पुन्हा चोरी करायला या जगात परत यायचे होते की काय? मी आणि त्याची जोडीदार स्त्री असे मिळून आणखी चोऱ्या करण्याचा त्याचा डाव असावा. मी पोलिसांना याबद्दल सांगितलेच पाहिजे. पण मला वाचवणारे ते नऊवारी साडीतील स्त्रीचे भूत नेमके कोण होते?
दरम्यान टीव्हीच्या उजव्या बाजूला असलेल्या खिडकीतील पडद्याआडून समाधानाने एका नऊवारी साडी घातलेल्या स्त्रीची आकृती मंदारकडे बघत होती. मंदारला मृत्यूच्या दाढेतून वाचवल्याचे समाधान तिच्या चेहऱ्यावर जाणवत होते. तिथून ती निघाली आणि दगडूच्या घरी गेली. गाढ झोपलेल्या आपल्या दोन्ही मुलांच्या डोक्यावर तिने प्रेमाने हात फिरवला आणि विचार केला, माझ्या मुलांना अनाथ न होऊ देणाऱ्या मंदारची मी परतफेड करू शकले याचे मला समाधान आहे.